डोळीवर शनाची पाटी, लतान भरगा भत्तान होईल नाही. माया भीमान, माया भीमान, माया बापान अन भीमान माय सोन्या भरली ओटी, अन भीमान माय सोन्या भरली ओटी. माया भीमान भीमान मा की ताटी, मुडक्या झोपडीले होती मग मुडकी ताटी, फाटक्या लुगड्याला होत्या मस घाटी, फाटक्या लुगड्याला होत्या मसत्रा घाटी. अहो पोरग झाला साहेब न सुना झाल्या साहेबनी, पोरग झालं साहेब न सुना झाल्या साहेबिनी, सांगतात ज्ञानाच्या गोष्टी. माया भीमान भीमान माय सोन्यानं भरली ओटी, माया भीमान पुढे लाजायची तालुक्याची नवलाई. माया बापान माय पाहिली व सायकल, माया बापान माय पाहिली व सायकल, पोकेले माय भलते कष्ट सांगू सांग. माया भीमान भीमान माय सोन्यानं भरली ओटी, माया भीमान भीमान माय सोन्यानं भरली ओटी. पूर्वीच्या काळात असंच होत, पूर्वी काळात असंच होत ओटी. माया भीमान भीमान माय सोन्यानं भरली ओटी. लावून पाहायचा.
आणखीन एक म्हणता ना.
एक एक दुसरं काढ.